बेडकी सीमा तपासणी नाका येथे कामबंद आंदोलन दिवस दुसरा असून चर्चा आणि दखल नाही. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत कामबंद आंदोलनाचा निर्धार. नवापूर सीमा तपासणी नाका येथे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू असून शासनाचा कोणीही सक्षम अधिकारी आला नाहीये. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी आणि कर्मचारी यांनी नाराजी दर्शवली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी यांनी केलाय. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी आणि कर्मचारी यांनी माननीय नंदुरबार जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना सद्भाव इंजिनियर कंपनीच्या कारभाराबद्दल पत्रव्यवहार केला असून आज दुसरा दिवस आहे, परंतु प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांचा कोणीही शासकीय अधिकारी यांनी लक्ष देत नसून गावकरी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांनी कामबंद आंदोलनाला फुल सपोर्ट दिलाय. जोपर्यंत बेडकी सीमा तपासणी नाका येथील सद्भाव इंजिनियर कंपनी कर्मचारी यांना कामावर परत घेत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. दोन दिवसांपासून कामबंद आंदोलनामुळे शासनाच्या कोटींचा महसूल बुडत असून याबाबत सद्भाव अडाणी इंजिनियर कंपनीला सोयरसुतक नसल्याचं आढळून आलंय. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी आणि कामगार यांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरूच राहणार असून शासनाने दखल न घेतल्यानं नाराजी व्यक्त केली आहे.
माझे नाव लाजरेश मोहन वसावे, अ, महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट सीमा तपासणी नाका नवापूर इथला मी कर्मचारी आहे.
कर्मचारी.
आज कालच्या कालपासून आमचं आंदोलन सुरू होतं. आज हा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. अ, आंदोलन अ, चालूच आहे आणि कोणतेही शासकीय प्रशासकीय कोणीही आमच्याशी संपर्क साधला नाही आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी किंवा कंपनीच्या मॅनेजमेंटनी आमच्या आमच्याशी काहीही चर्चाच केली नाही. यामुळे हे आंदोलन जोपर्यंत हे आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि जे कामावरून प्रकल्प बाधित आहे यांना कामावर परत घेत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन सुरूच राहील.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.